सहर्ष स्वागत करत आहे. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देत आहे. धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट लवकरात लवकर एकनाथ शिंदे सरकारने जी आर काढावा यासाठी तुम्ही सगळे आलेले आहात. माझ्या भावांनो, धनगर समाजाला या एकनाथ शिंदे सरकारने जी आर काढावाच लागेल. पाटण तालुक्याची ताकद मला माहिती आहे, म्हणून मी सांगतो, पाटण तालुक्याने जर मनावर घेतलं तर मोठं काम होतंय. मी सगळा अभ्यास केलेला आहे पाटण तालुक्याचा, म्हणून मी या ठिकाणी सांगतो. माझ्या भावानो, पाटण तालुक्यातल्या जे तुम्ही सगळे आलेले आहेत, ज्याला ज्याला मत व्यक्त करायचं आहे, धनगर समाजाला जी आर काढण्यासाठी काय करावं लागेल हे प्रत्येकाने आपलं मत व्यक्त करावं. धन्यवाद.